मंडप सजला, नवरी सज्ज होती. अगदी काही क्षणात दोघेही लग्नबंधनात अडकणार होते. मात्र तेवढ्यात पोलिसांची एंट्री झाली आणि सगळं चित्र पालटलं. ही घटना छत्रपती संभाजीनगर येथील आहे. त्याचं झालं असं की एका अल्पवयीन मुलीचा बालविवाह होत असल्याची तक्रार आली. त्यानंतर दामिनी पथकाची एंट्री झाली आणि हा बालविवाह रोखण्यात आला. नक्की काय काय घडलं तुम्हीच पहा.
मी बोलले बरोबर, तुम्ही साईडला व्हा, वाढीव काम होऊ देऊ नका. नाही, मी तेवढं सांगतो.
नंतर वेळ होईल. लोकेशन आहे, लोकेशनवर जरा बरं वाटतं. नंतर ऑफिसमध्ये येऊन घेतलं ना ते महत्त्व येत नाही.
सर या या ना इकडं. गदाई मॅडम.
तर आमच्याकडं गोपनीय माहिती येते की या ठिकाणी एक्स वाय ठिकाणी समजा बालविवाह होणार आहे किंवा तारीख येते आणि कधी कधी तर पत्रिका पण येत असते आमच्याकडं. तर आम्ही अशा वेळेस तात्काळ अशा तक्रारीची दखल घेतो आणि ज्या पोलीस हद्दीमध्ये जे गाव आहे किंवा जे विवाहस्थळ आहे तिथल्या स्थानिक पोलिसांना माहिती देतो. त्याचबरोबर माननीय बालकल्याण समितीला पण माहिती असते किंवा मग ज्यावेळेस समजा शक्य नाही, एखाद्या इमर्जन्सी केसला आले असेल तर त्यावेळेस आम्ही शक्यतो दामिनी पथकाला बोलवतो, शहरी किंवा ग्रामीणला, आणि तात्काळ त्या स्पॉटवर जाऊन आमची जी काही कायदेशीर कारवाई असते त्यांच्याकडे जबाब वगैरे घेतो, स्टेटमेंट त्यांचं की आमच्या मुलीचं 18 वर्ष वय पूर्ण होईपर्यंत आम्ही लग्न वगैरे करणार नाही आणि जर केलं तर आमच्यावर बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 ह्या कायद्यानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं एक बंधपत्र असतं. तसे आम्ही बंधपत्रावर घेतो आणि आमची जी काही कायदेशीर कारवाई असते आम्ही ती पूर्ण करून घेतो.
तर कैलासनगर स्मशान मारुती मंदिरजवळ आम्ही सदर ठिकाणी गेलो. सदर ठिकाणी मंडप लागलेला होता, एक मोठा स्टेज होता, त्यावरती ते नवरी नवरदेव सुद्धा दिसून आले. एक 400 ते 500 वराडी मंडळ सुद्धा दिसून आले. नवरदेव नवरी त्यांच्या पोशाखात होते, नवरदेवाच्या नवरीच्या. सदर ठिकाणी माहिती घेतली आम्ही व्यवस्थित. तर माहिती घेतली असता नवरीचं वय हे अंदाजे अल्पवयीन दिसून येत होते, परंतु त्यांना आधार कार्ड व इतर काही विचारपूस केली आणि सदर ठिकाणी आम्ही बालविवाह थांबवला आहे आणि आईवडिलांना समज दिली की बालविवाह करणे हा कायद्याने गुन्हा आहे. त्याला काही का शिक्षा आहेत, काही दंड सुद्धा आहेत. आणि सर्व वराडी मंडळांना सुद्धा आवाहन केलं की असं कुठेही शहरात आपल्या असं कुठलाही प्रकार होऊ देऊ नका बालविवाहाचं. 1098वर अशी जर माहिती मिळाली तर 1098 चिल्ड्रन हेल्पलाईन नंबर या नंबरवर संपर्क करा किंवा पोलीस हेल्पलाईन नंबर 112 यावर आपण संपर्क साधा.
आमच्याकडे महिला बाल विकास कल्याण यांच्याकडील पत्राने जिल्हा महिला बाल विकास अधिकारी सुवर्णा जाधव यांचे पत्र यशवंत अश्रुबा इंगोले व नितेश राघोजी धुर्वे यांनी आमच्या समक्ष हजर केले असता पत्रावरून त्यांनी अल्पवयीन बालकेचा बालविवाह होणार असल्याची तक्रार आहे. अशा बाबतीत मजकुराचे पत्र प्राप्त झाल्याने ते बालविवाह थांबावा, त्या अनुषंगाने पोलीस मदतीची पण आवश्यकता आहे आणि पोलिसांनी पण त्याबाबत मदत करावी असे पत्र प्राप्त झाल्याने आम्ही व पोलीस तसेच त्यांचे प्रतिनिधी यशवंत आश्रुबा इंगोले व नितेश राघोजी धुर्वे असे कैलासनगर येथे गेलो. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही या अनुषंगाने <clears throat> पोलिसांनी सर्व परिसरात शांतता राहावी याबाबत सर्वांना सूचना दिल्यात व आई वडील मुलांचे यांना त्यांच्या मुलांचे वयाच्या अनुषंगाने त्यांचे बालविवाह असताना लग्न होणार नाही व त्यांचे वयाची पाहणी करून त्यांना व्यवस्थितरित्या त्यांना मार्गदर्शन केल्याने त्यांनी पण म्हणजे राजी झाल्याने व त्यांचे सविस्तर स्टेटमेंट पण घेण्यात आलेले आहे की आम्ही त्यांचे वय 18 आणि 21 झाल्यानंतर त्यांचं लग्न करू असे दर्शवल्याने त्यांचे पोलीस स्टेशन आणून त्यांना समज पण देण्यात आलेली आहे.